मित्रांनो, ह्या ठिकाणी गुलाबाचं हार्वेस्टिंग जे आहे ते चाललेलं आहे. मगाशी जे बघितलं ते लोडिंग चाललेलं होतं. ते जे गुलाब आहेत ते आता पार्सल झालेले आहेत आणि आता हे हार्वेस्टिंग चाललेलं आहे, तुम्ही बघू शकताय.
सर, ये भी पॉली हाउस गुलाब के ही है.
हाँ.
फिर आप यहाँ से आप नीचे जाएंगे तो आपको तालाब दिखेगा.
हाँ.
उसके बाद में और नीचे फिर anthorium के आपको दिख रहा है, ग्रीन शेड है ना?
बराबर बरोबर.
वो भी anthorium के फ्लावर है.
हाँ हाँ
वहाँ पे उसका वो भी पॉली हाउस है. और ये गाय का सेक्शन था, अभी भी है अभी. और उसके पीछे है आम का बगीचा है सर. ducks का सेक्शन है और उनका केज कंप्लीट होने के बाद में सर सामने हॉर्स का तबेला है.
अल्पाईन जातीचा हा ब्रीडर आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणून जे केजेस स्टार्ट होत आहे ना, ते तुम्ही बघू शकताय की संपूर्ण असे सेपरेट केजेस त्यांनी करून ठेवलेले आणि या केजेसमध्ये प्रत्येक मेलला एक सेपरेट कप्पा आहे, त्यांना खाण्यासाठी सेपरेट सोय आहे.